त्याच्या मायला कालपासून तिची आठवण काढून रडायला लागले. पण गण्या रे, या गण्या,
अरे न रडता सांगते.
कुणाची आठवण काढायला तीच मला कळेना.
अरे असं का रे सैरभैर झालंयस मर्दा?
काय मर्दा मला सैरभैर झाला म्हणतोयस आणि तू आपला मोठी बाहुली घेऊन बसलायस. हा, आमची कवा व्यायची?
अरे ती भावली नाही रे, तो एक प्रकारचा अमेझॉनच्या जंगलातला अनाकोंडाच आहे मर्दा.
मग काय आहे? अनाकोंडा? काय मर्दा स्वतःच्या बायकोला अनाकोंडा म्हणतायस?
मग काय तर
<laughs> भारीच पडलेस खरं. ते नव, परवा माझा बायोडेटा आणि फोटो नेलतास, त्याचं काय झालं ते सांग.
चांगला खुल्लाच नाही गड्या हातने सांग.
सांग सांग की सांग की.
अरे जरा दम धीर धर मर्दा.
हा हा हा
ती पोरगी आहे का नाही, ती पोरगी आहे का नाही, तिला दवाखान्यात ऍडमिट केली आहे
दवाखान्यात ऍडमिट केल्या वे का रे?
तुझा फोटो बघून.
हा, अरे मर्दा मी काय एवढा बाद दिसतोय रे? अरे जेव्हा मी बारका होतो तेव्हा मोठ्यांची लग्न व्हायची, आता मी मोठा झालोय तेव्हा बारक्यांची लग्न होत्या. त्याच्या आईला कुठला लिंबू तुडीवलाय कोणास ठाऊक. प्रेम करणारी सोडा हो, साधा धोका देणारी मी गाठ पडना झाल्यात मला. ते नव भावा, मला एका प्रश्नाचं उत्तर देशील?
हा विचार की भावा, सांग की भावा.
मनापासून द्यायचं. मला सांग, पोरी पायात काळा दोरा का बांधत्यात?
काय काय जणी काळा दोरा बांधत्यात आणि काय काय जणी घोंगड्याची दशी बी बांधत्यात.
का बांधत्यात?
अरे त्यात काय एवढे, त्यांच्या अंगातलं भूत बाहेर येऊ नये म्हणून काळा दोरा बांधत्यात रे.
अरे त्याच्या आईला किती भूत असते तरी अंगात.
हा ते सांग, कळल तुला.
नाही म्हणजे एका पायात नाही रे, एक एकदा दोन दोन पायात बांधत्यात.
अरे ते मोठं भूत असतंय, ते जर बाहेर आलं तर समोरच्याचा कानवलाच करतय, म्हणून दोन्ही पायात दोरा बांधत्यात. पोरींचं काम सांगू नको बाबा. अरे घरात अर्धी चक्कोर चपाती खाईत नाही ती पोरगी, खरं बाहेर गेल्यावर चार चार पाच पाच प्लेट्या पाणीपुरी अशी खात्यात सप्पा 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 टाळा पगळून अशा पुऱ्या गप्पा गिळत्या.
हा,
अरे सात कप्पी पोट असतंय का काय त्या पोरींचं तेच कळत नाही.
खराय खराय.
खराय कर, तुझ्या गर्लफ्रेंडचं कसं आहे?
माझ्या गर्लफ्रेंडचं वय, आता माझी गर्लफ्रेंड हाय हे सगळ्यासनी माहिती आहे, फक्त एकट्याला माहित नाही बघ.
कुणाला का रे?
मला मला माहित नाही माझी गर्लफ्रेंड कोण आहे ते.
अरे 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 काल जरा केस कापून आलो आणि बायकोला म्हणलं, तुझ्यापेक्षा दहा वर्षानं मी बारका दिसतोय का नाही?
बर. अगं आई ग, मग वहिनी काय म्हणली?
ती काय म्हणणार मर्दा, टक्कल करून आला असता तर माझ्या बाळाला पाळण्यात घालून असं गदा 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 हलवलं असतं.
काय?
मलाच की.
हा ते का सांगणार?
अरे आता सांगतोय ना, ही बायकांची जात सुधरायची नाही मर्दा. बाहेरच्या देशातील बाया नवरा झोपला की त्याचा सॉक्स काढत्यात, त्याचं पाय सरळ करून ठेवत्यात आणि अंगावर असं अलगद पांघरून घालत्यात.
काय करत्यात? ते का सांगणार?
हे झालं तिथलं. आणि आमच्या बाया नवरा झोपला र झोपला की त्याचं खिस तपास, त्याचं पाकिट तपास, त्याचा मोबाईल तपास. अरे काय चाललंय काय, नुसता वनवा आणलाय रे या बायांनी.
असून दे असून दे, तुला सांगतो गण्या, माझी लय काय मोठी अपेक्षा नाही.
हा
माझी एक अगदी साधी अपेक्षा आहे.
सांग की.
फक्त एका मुलीनं माझ्यावर प्रेम करावं, मला दिवसातनं दोनदा I love you म्हणावं. आई शपथ तुला सांगतो, शेजाऱ्याची तीन एकर जमीन तिच्या नाव करून देतो.
शाबास रे भागदरा, तिनं तुला I love you म्हणायचं आणि शेजाऱ्याची जमीन तू तिच्या नावावर करून द्यायची.
बास, विषय कट.
शाबास. हा विषय कटच कर. म्हणूनच तर कोणीतरी म्हणलेला आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या माग एका बाईचा हात असतोय.
तो हात काय करतोय?
अरे ती यशस्वी असतोय म्हणजे त्याला पाठिंबा देतोय.
अच्छा, शाबासकीसाठी असतोय.
हा,
आणि समजा यशस्वी झाला नाही तर?
त्यात काय अवघड आहे, त्या पुरुषाच्या मागील मागील बाई फक्त बदलायची.
आ हा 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 हा,
हा बर चल भावा, आता निघूया, भूत आणि घरात वाट बघत असेल.
भूत बोलते रे.
<laughs> अरे काय तर बाहेर म्हणतो रे तोंडावर.
अग अग म्हशी तू मला कुठं नेशी, अग अग म्हशी तू मला कुठं नेशी, अशा लफड्यात उडी का तू घेतली? रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली.
अव ओ चला की मला जरा पाणीपुरी खायला द्या की.
हम्म हम्म
आ, काय आले काय आले गावात. वहिनी, तुम्ही दोघं एकदम खुशीत दिसताय, कुठे निघालाय?
कुठं जाऊ मर्दा, म्हशीला जरा चरवून आणतो.
आ?
बाई बघा बळ असं असं कोणीतरी बोलतात होय? हा आता तुम्हीच सांगा, मी काय म्हस दिसतोय?
शक्य आहे का? अहो म्हशील सुद्धा तुमच्याकडे बघून हेवा वाटेल.
हा
म्हणजे अहो वहिनी, तुम्ही म्हस नाही, तुम्ही डिट्टो हत्तीचे पिल्यागत दिसतायसा. हे हे नुसतं त्याला लावलं की बस चाक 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 नुसतंच चमकणार. ते ना वहिनी, तुम्हासनी गाणे न तर लई भारी दिसते हो.
बाई जावं तिकडं.
हर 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 जातोच तिला घेऊन नती सकट.
अहो तुम्ही बी की नाही?
अगं तसं नव्ह, तुझं कौतुक करायला लागलाय म्हणून म्हणतो. नथ म्हण नथ, अरे शनिवारच्या बाजारात रेडकाला घालून फिरवल्यासारखी वाटतीया. आणि नथ म्हणतोयस तिच्या नाकाचा पत्ता आहे का? तिचं नाक हाय का खेकड्याचं बीळ आहे तेच काय समजेना मला.
बाळासाहेब, हम्म, माझी टिंगल करायला लागलाय सा, पण इसरू नका, तुमचं लगीन मीच ठरवणार हाय काय.
नाही नाही, हा
आणि मी नाही बघितली पोरगी तर तुमचं काढूनच होईल.
सॉरी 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 वहिनी.
हम्म
अहो असं कसं असं कसं, मला काय म्हणायचं होतं, अहो तुमच्या पुढं चांद बी फिका पडलाय. हा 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 तर तर आणि यो यो बघा कुठं दिसतोय चांगला, यो तर दिसतोय देवाला सोडलेल्या बोकडागत.
हम्म नाहीतर काय.
बाकी वहिनी तुम्ही फक्त माझं एकदा लगीन ठरवा, बस भर मांडवात मी तुमच्या दोघांचं कापड काढतो.
हम्म बाई काय प्रकार, काय बाळासाहेब बोलताय काय कळते का नाही तुम्हाला?
का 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 अक्कल आहे का नाही तुला? काय म्हणतोय?
नाहीतर काय.
अरे कुणाची कापडं काढतो का? डोक्यावर पडला काय?
अरे थांब की शेंबड्या, अरे कापड काढतो म्हणजे पेरावा. आलं का ढेंगत?
हा आता आलं बघ ढेंगत. असं कधी सांगायचं म्हणतात सोडवून.
<laughs> बाळासाहेब आले ढेंगत. चला तर मग आता ह्या आनंदात हे गाणं होऊन जाऊन दे.
हा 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 चला चला.
बाळासाहेब
हो वहिनी,
काय नाही, ते उद्या आपण जायचंय माझ्या ओळखीचा पंचांग बघणारा एक भटजी हाय.
वहिनी आपण दोघं मिळूनच जायचंय का आणि कोण हाय तिसर?
हम्म तसं तिसऱ्याची काही गरज नाही, ही खाऊनीच तुमचं लग्न ठरवणार हाय. पण आमचे हे आहेत आपल्या बरोबर.
आत्या बर ते नव, ते खवणी म्हणजे काय?
अहो खवणी माहिती तुम्हाला? अहो खवणी म्हणजे ही अशी काय होती, काय म्हणतात?
अरे खवणी म्हणजे इंग्रजीत गाढाव.
हा लागला लागला अर्थ लागला.
हा हा आणि तू तिचं ऐकत बसलाय. अरे त्या भटजीनं माझ्या गळ्यात अनाकोंडा घातलाय आणि तुझ्या गळ्यात हे रेडकू बांधून बसल.
हम्म बकुळा हाय मी, बकुळा करीन तुझा खुळखुळा, मला बोलत्यात.
लेवारी बोलताय वहिनी तुम्ही. चालतंय चालतंय, मग ठरलं उद्या जाऊया तुमच्या गावाला.
वय तर.
I, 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 बघ बघतय रे, बघ बघतय. आ आ कोण आले? आ
महाराज नमस्कार करते.
I I I I वा वा वा, चा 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 चा. अगं अगं हाताला धरू दे मला तुझ्या. गोड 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 गोड.
महाराज महाराज, पंचांग पंचांग, लुंगी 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 खाली.
आ अरे काय काय जाळ व्हायला लागलाय रे, जाळ व्हायला लागलाय, नुसतं बघ बघायला लागलाय, जाळ व्हायला लागलाय.
महाराज महाराज, गिरायक आहे गिरायक आहे, लुंगी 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 खाली.
असू दे, लुंगीला हात लावू नकोस. हाय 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 हाय, बघ बघतय रे, मुळव्याधीचा त्रास आहे. फोड हल्ला की दुखतंय, मुळव्याधीचा त्रास. पण तुमचा काय त्रास आहे?
ह्या आमच्या नवऱ्याचा दोस्त.
नमस्कार महाराज.
जाळ जाळ. आ, नमस्कार नमस्कार.
आता आमासनी दोन पोरं झाली.
ह्यांच्यामुळे?
माझं काय नाही, माझं ठरवायला आल्या की.
मग मी इथं काय धूप घालायला आलोय होय?
अरे मुद्द्याचं बोला रे, मुद्द्याचं बोला. इथं जाळ व्हायला लागलाय बाई, जाळ.
कशात मोडून पडले तेवढं बघा की. यात नाही एवढं बाळासाहेबासनी तुम्ही बाहेर काढायला लागते बघा. शेवटचा पर्याय म्हणून आलोय तुमच्याकडं भय महाराज.
महाराज, ओ महाराज, काय वाटेल ते करा करा, माझं एवढं लगीन ठरवा.
हा हाय हाय हाय
हत्ती लावतो,
हा नको रे, आधीच मुळव्याध आहे.
हत्ती बसून कमी होईल महाराज.
हा
अख्ख्या गावातनं मिरवणूक काढतो हत्ती बसवून तुमची.
नको रे बाबा, नको. बघ बघतय रे. अरे हत्तीवरनं एवढी मिरवणूक नको रे बाबा. थांब, दुसऱ्या साईडवर बसतो.
मी काय म्हणतो, बर्फाच्या कांड्या आणू काय? हा म्हणजे सारखं जाळ जाळ म्हणतायसा म्हणून म्हणलं.
दुखतंय रे बाबा, उशी बदल रे, उशी बदल.
बास बास,
ए ती होती का नाही सांग लवकर.
सांगतो सांगतो महाराज, दोस्त माझा तापट स्वभावाचा आहे, तुम्हाला म्हणून सांगतो.
अरे किती बी तापट स्वभावाचा असू दे, पोरगीनं नुसतं डोळं वटारलं की दोन महिने संडासला सुद्धा जाणार नाही. हा असं तो आम्ही म्हटलं की शेपूट हलवत मागे येणार, तर पोरगी मात्र घट्ट कासोटीची पाहिजे बघ.
बाई
हाय हाय हाय, स्थळ हाय, विचारून सांगतो.
हे आपलं सरकार आपल्या लाडक्या बहिणीची योजना लईच फार्मात आहे. अरे पण भावाचं काय? भावानं कोणाच्या तोंडाकडे बघायचं? बहिणी ती वाटणी मागायला तरी बी बनच, आणि शासन बी म्हणतंय भणीचं काय चाललंय. अरे काढा की काहीतरी आम्हाला बी योजना. बायका अशा नुसत्या रस्त्यानं तंबायलाच लागल्यात. घरात गेलो तर बायको आमची तंबायला लागली या, जणू काय पुरुषानं कवा दीड हजार बघितल्यात का नाही असं. आम्हाला बी काहीतरी काढा की एखादी योजना. बायका आम्हाला जिवंत ठेवायच्या नाहीत. अहो काय सांगायचं, लोकांच्या देखत सांगायची बी पंचायत, तुमची बी गत तशीच असेल. आमची तरी अशी ताटती या, तरी अजून रेशन कार्डला नाव नाही. काय सांगू बाबा तुला.
नाही मला बी साधारण अंदाज आहे सगळा. आमची बोलुलीची आत्ती काय म्हणत्या, ऑगस्ट महिना आला की काय गाणी म्हणायच्या बायका, जिम्मा फुगडी खेळायच्या, काटवटकना घालायच्या, सूप नाचवायच्या.
हा
आणि आत्ताच्या बायका नवऱ्याला नाचवत्यात.
<laughs> मर्दा नवऱ्याचा सगळा महिन्याचा पगार ताब्यात घेऊन नवऱ्याचा अजिबात ना ऐकणाऱ्या बायका दीड हजार घेऊन सरकारचं ऐकतील का? मोंड जातीची भाना.
लय मॉड लय मॉड. आणि त्या मॉडपणात का नाही टीव्हीने एक लय वाट लावल्या तुला सांगतो गण्या.
ते कसं काय?
अरे ते स्टार प्रवाह, झी मराठी आणि आता ते आल्याल ते नवीन रे बिग बॉस, मग त्यातली ती बाई, तिच्या आईला ती बाई आहे का हिजडा का काय मार्ग नाही मर्दा.
हा दिसण्यावरनं तरी बाई वाटती या,
अ वाटते तू काय निरकून बघतीस खरं सोड. आता त्या मालिकेची नावं बी काय तिच्या आईला, थोडं तुझं थोडं माझं, मग उरल्यालं कोणाचं काय कळतच नाही रे, हिशोब काय घालते ती. अरे काय नव्ह या बायकांचं, सगळ्या बायकांनी तुला सांगतो खोळ लागले खोळ.
नाहीतर काय, आई कुठं काय करते?
तिचं उत्तर गावास बा दोन लग्न करतोय.
बायकांचा नियम नाही बाबा, काय करतील आणि काय नाही. सायंटिस्टच्या मोहरो डोकं त्यांचं चालतंय.
तर तर काय मर्दा, शहरातल्या बायका मे महिन्यात नवऱ्याला घेऊन महाबळेश्वरला जात्यात,
थंड हवेच्या ठिकाणी,
लोणी घेऊन लोणावळ्याला जात्यात,
चिक्कीच्या ठिकाणी.
आणि खेड्यातल्या बायका काय करत्यात, कुठं पापड्या कर, कुठं कुरवड्या कर, तर दुसरी म्हणतील संध्याकाळी सांडगं कोचाईये. आता एवढं सांडगं कोचून कवा कुणाच्यात सांडग्याची आमटी खाय मिळाल्या मिळाल्या का मला तू सांग.
तुम्ही सांगा, तुम्हाच गावल्या कवा सांडग्याची आमटी खायला?
आता ती काय सांगतील, नुसती तोंडाकडे टुकू टुकू बघत्यात. अरे स्लॅबच्या स्लॅब भरलेला असते त्या सांडग्यानं, आणि प्लॅस्टिकचं कागद तरी दर वर्षाला दुकानातनं नवीन आणायला लागत्यात.
कावळं खाऊन जात असतील.
खरं तुझ्या माझ्यासारख्याला खायला मिळायचं नाही.
तू काय सांगतोय, तुझं भारी आहे बाबा, सासरवाडी आहे तुला.
तुझं बी होईल की मर्दा, सासरवाडी का निघालायस?
कुठलं मर्दार, लगीन नाही माझं अजून, कुठं कुठं टेन्शन आहे म्हणून काय सांगू तुला. रात सारी झोप लागत नाही रे मला.
काय करायचं, झोप लागत नाही बरोबर आहे, खरं का आपल्या हातात आहे काय?
मला वाटत होतं आतापर्यंत माझ्याच हातात आहे.
अरे बाकी सगळ्या गोष्टी हातात आहेत, खरं लग्नाचं आपल्या हातात आहे का? त्या जोड्या स्वर्गात जुळून येत्यात.
स्वर्गात कुठलं मर्दा जुळून येत्यात? आता आमचीच गाठ मारताना कुठं मिळतीत काय कळना.
अरे तुझी गाठ नाही, तुझी म्हस कुठंतरी पाण्यात बसली असेल. अरे निघल की कवा तरी गाळपाटाच्या बाहेर, एवढं हाताश होऊन चालतंय वय मर्दा.
आता काय सांगू, सगळं हाताबाहेर गेले रे माझ्या.
हा
दोस्ता काय बी कर, खरी पोरगी बघ बाबा, मला आता सहन होईना झाले.
अरे सण विना म्हणून माझ्याजवळच सांगणार की तो, नाहीतर कोणाजवळच सांगणार? अरे एक काय ढीग बघतो ढीग, तुझी अपेक्षा काय सांग?
बाई असं म्हणणाऱ्या निकीगत पाहिजे बिग बॉस.
अरे ती मोठ्या वाटाची.
मोठ्या नाही ती खोट्या वाटायची आहे ते मला माहित आहे, पण मला तशीच पाहिजे.
होय होय, नुसत्या वाटाने उचलून उचलून आपटल. बर बाबा जाऊया चल, एखादी पोरगी बघूयाच तुझ्यासाठी.
हा हा.
अंगारों का अंबर सा लगता है मेरे सामने, पे फूलों का रास्ता है मेरे सामने.
महाराज, अहो महाराज, हा काय झालं हो?
हा हा मुळव्याधीचा त्रास आहे रे, बघ बघतय रे, बघ बघतय.
सावकाश बसा हो, ऐका की
थांब बसू दे, दुखतय रे, दुखतय.
हे एवढं खपाव की आमचं नाही, म्हणजे ह्या माझ्या लेकीला घेऊन आलोय तुमच्या दारापाशी, एवढं काम फट्टे करायला लागते बघा.
हा
हा लई आख्यायिका ऐकल्या हो तुमची, हे कुठंतरी अर्धली न खपवायला लागते.
बरं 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 बरं, जाळ होते रे जाळ. आबा तुझं कपवायचं होईल खरं, जाळ होते रे, नुसतं भडाकतय रे, भडाकतय, बघ बघतय रे.
ये ना महाराज, पिन जरा एक दोन तीन वेळा खालवर करायची हो.
हा तूच या आता पिन खालीवर करायला.
अरे
हा लुंगी आणू. हा काय गोड असती ग, काय गोड असती, खरं जाळ होतोय का माझा. हा पोरी कसं पाहिजे तुला स्थळ?
वा मना मना
हा गोड
अम्मा मना कनी डागदर पाहिजे, डागदर पाहिजे.
डाडर.
वा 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 वा, डाडल डाडल डा.
अहो दादर, तुम्ही पण दादर काय म्हणायला लागलाय, डॉक्टर पाहिजे असं म्हणायचं आहे तिला.
असं होय? जाळ आहे ग, जाळ आहे, जाळ आहे. बाळ तुला वकील चालेल? हा
कव्या कव्या कव्या. हा, मला वकील नको, डाडर पाहिजे डाडर. आबा ह्याला वल्लू काय, वल्लू काय, ह्याला वल्लू काय, तांगा तांगा मी ह्याला वल्लू काय.
हा हा या हे आबा, हे आबा, आबा, हे अरे हे भांडवल तेवढं सांभाळ बाबा.
गप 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 गप
डिस्कवरीच्या प्राण्यागत दिसतंय रे हे भांडवल तुझं. अंगाची माझ्या थरका बुडाले रे बाबा. अरे बघ असं कर, याला मानापाच्या माळात दोन दिवस बांधून घाल. स्थळ आलं की सांगतो. भगभगतय रे माझं, जळतय रे माझं. थांब. I I I I I I.
तुझ्या आईचा घोला, तुझ्या तुझ्या आईचा धोला.
ए ए ए
ए ए धलू काय, धलू काय आबा, ह्याला ह्याला धलू काय, तांगा तांगा मला.
आबा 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 आबा, अरे आबा, अरे आबा, अरे आबा, हिला शांत करा रे, हिला शांत करा.
महाराज आहे का तो?
हिला डॉक्टरच बघूया, त्याशिवाय ही शांत होणार नाही. माझं बघबघतय रे, बघबघतय रे. बाळा तुला जनावराचा डाडर चालेल का?
अगं बया बया बया, नाती कशी बघा, तया तया तया, डाडर डाडर डाडर.
बघतय रे, बघबघतय.
असू दे असू दे, खरं चालतोय जनावराचा बी. असं कवा तरी पिसाळली तर तिला जनावराच्या खोड्यात पण बांधून घालता येते हो.
वा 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 वा, छान छान छान. पोरे तुला काय आवडतंय?
<laughs>
ग्वाड असते, ग्वाड असते.
मला मला का नाही, मला का नाही कधीतरी बियर प्यायला आवडते.
हा हा हा
हा, आईचा घोला, आईचा घोला.
बघ बघताय, बघ बघताय, बघ बघताय. बाळा ते सोडून, ते सोडून आणि काय आवडतंय? क्रीम रोल का फुकणीचं पाकिट?
आबा आबा, या मला त्याला धरून आपसू काय, आपसू काय.
ए म्हाताऱ्या, अरे हिला तेवढी आवर घाल, आवर घाल, जाळ होते रे.
बाळ तू लग्न करणार आहे तुझं?
अरे जाळ होते रे. अरे आधी माझं मला पुरं होईना, निवडुंगाच्या बोंडावर बसल्यावानी झालंय, आतल्या आत चिकटलंय रे सगळं.
बाजू बाजू बाजू,
आणि ही म्हणती आपतो का, आपतो का. अरे हिला बघून थरका बुडाला रे माझा. अरा तुम्ही जावा, तुम्ही जावा रे, तुम्ही जावा.
असू दे असू.
जळजळतंय रे माझं. दोतार दोतार फॅन खाली जाऊन बसतो.
चला चला आबा, चला आपण जाऊया, चला चला.
हम्म, चला चला.
काय बोलते उंदे उंदे, चला चला. माझं लगीन ऊन दे ना तर ना ऊन दे, चला.
आलं आलं बाळासाहेब आलं, चहा घेऊन आले. हा दे द्या समजाच द्या. आणि बाळासाहेब बसा त्यांच्या इथं. हम्म.
पाहुणं, तुम्हाला नवऱ्या मुलाला काय विचारायचं असलं तर विचारा.
आता विचारा म्हणताय तर विचारतो की शिक्षण काय झालं तुझं? कसरत बिसरत व्यायाम बियाम करतोस का नाही?
हा
हाताचा, पायाचा, कमरेचा?
हा
हा, आता तुला भेंडाळ्यासारखं वगैरे होत नाही ना काय पण करताना? तसं नव दम्याचा त्रास बीस नाही नव? हा, आधीच विचारलेलं बरं, परत नंतर ताप नको. ते नव बाय, तुझा छंद काय आहे का?
गण्या, खरंच छंद सांगायचं का काय आहे?
अरे थांबकी थांबकी, छंद छंद होय पाहुणं, छंद छंद हे सांकी मर्दा, छंद काय आहे का?
सांगतो. पळवायचा छंद आहे, पळवायचा.
काय
कुत्री कुत्री पळवायचा छंद आहे.
यो छंद नव बाळ, ही भीक मागण्याची लक्षण आहे.
हा ते गण्या, ए काय हे उत्तर खरेदी दिली तर असं बोलते.
राव थांब जरा, मुलगीला प्रश्न विचारतो.
विचारा विचारा.
बाळ, तुला आई आहे का?
नाही.
असती म्हणजे बरं झालं असतं.
हा बाई ती
आबाच्या काय तुळ्या काढायच्या आहेत वय, जो लागलाय रांगायला.
ए, अजून सुद्धा सुट्टी देणार नाही. जरा दिसत असेल सडपातळ तरी पण दिवसात जाळ काढीन.
जाळ काढतोय महाराज काढतोय तेवढं बाद झालं.
त्याचा मागच्या बाजून निघतोय.
हा मग तुझा काय पुढच्या बाजून निघतोय, चुडव्या उतास वय गाण्यावर. जाळ काढतोय, जीव आवडतोय का तुला? हा, आणि धूर काढतोय.
ह्यो पट्ट्या पोरीचं लगीन जोरातच करून देईल.
होय सरक माग. ए पोरी, तुला काय खायला आवडतंय?
तुझ्या आईचा गोला मला मंडग्याचा वाला आवडतोय आणि कवा कवा गुलूवालच्या बादलातलं वीज पंचवीस पावल पण हाणतोय एका पेतात.
हे तुझ्या पोरगी जरा वटवाघळीनच दिसती हा, डोळ्याच्या बावल्या बघ की कशा. हा मिची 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 हाली होती हा. हा लाजली बघ, लाजली बघ भावा, तुझा कानावलाच आहे आता.
बर पोरी, तुला कापड कसली घालाय आवडत्यात?
आता त्याला तांबा, आता ती पोलं घालते ती, ओ ओ पोल, आता ती पोलं घालते ती पॅन्ट, ते ते अव्वल अव्वल बघते ते त्यातलं पॅन्ट आवडते.
हम्म
आणि टॉप टॉप वल घालायला टॉप, आतले कपडे घालायला लय आवडतात मला.
हा हा हा, चांगली फिगरबाज मुलगी आहे की रे ही.
हा आणि कवा कवा तरी की नाही लई त्याला पाहिलं की नाही तर आबा ती इद्याल थेलत घालून फिरतोय मी. अहो तेवढं मोकलं मोकलं वाटतंय.
माबा त्यावेळी काय घालून फिरतोय, त्याला बी मोकळं मोकळं वाटत असेल.
अरे आबाकडे काय एकच विचार आहे वे, काहीतरी विचारते.
तर तलप आल्यावर आणि काय काय करतीस?
आबा आबा धलू काय ह्याला, ह्याला धलू काय नुसतं तांगा.
आणि त्या घोला आपतून केला याला आपतू का आपतू का बा?
ए पोरी, शांतो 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 जरा. बाळा, तुला काय काय कपडे घालायचा छंद आहे?
हा, माझे छंद म्हणशील तर माप छंद आहेत मला. जर पोरगीनं सांगितले की परकर वर फिर तर परकर वर पण फिरतो. तुला शेती कराय आवडती का ग?
हो खूप आवडती. अहो दवा मी आईच्या पोथात कुतुक नाही तवा आई तेताकला गेली ती.
हा हा
आधी गेली आता ना का नाही आई तिच्या बांधावरती डिलिव्हरी झाली.
हा,
हा दवापातनं मला तेता छंद लई हाय.
सेम टू सेम माझं बी तसं, डिट्टो तसं. कसं झालं माहितीये तुला? मी पोटात असताना माझ्या आईनं खाडण्यातच पाल मारला होता. आईची डिलिव्हरी तिथेच झाली. मग डिलिव्हरी झाल्या झाल्या मी उठलो आणि डायरेक्ट पाला काढाय सुटलो.
लगीन झाल्यावर पोरी अशा काय तमत्यात की जणू इंग्लंडची राणीच असल्यावानी, जणू काय हवा पालटायला आल्यावानी. मोबाईल काय घेती, झिंजा काय सोडती. मला तर वाटतंय गावात कडक लक्ष्मीच आली या.
बाळ, तुला कसला मुलगा पाहिजे?
मला कनी लील्ट बनवून आला रोमॅन्टिक हँडसम बेलोदगाल असला तरी चालेल. आम्ही ललाय लागलो की माझं डोलं पुतणाला नतावा, सर्दी आल्यावर टिंबूर पुतणाला आतावा.
पुसतो पुसतो शेंबूड पुसून देतो तुला. माझं एक बारकस सपान आहे वे. नदी किनारी का नाही आपलं घर असावं, दोघं मिळून जोडीनं टमऱ्याला घेऊन बसावं आणि मग कुणीतरी हळूच ते टमऱ्याल असे टिप्पिऱ्यानं दगड्यानं टिप्पावं आणि मग दोघांनी हळूच अर्ध्यातनं उठतावं.
एकतलं तपा.
हे कसलं सपन? ए गावाकडच्या पोरांची असली स्वप्न असत्यात.
ज्या पोरांची लग्न झाली नाही तिची गणपती बाप्पा तुम्हाला येऊ दे दया. गणपती बाप्पा.
मोरया.